तुम्हाला माहीत आहे का, कोकणातील निसर्गरम्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातलं छोटं पण पवित्र गाव म्हणजे खुडी. या गावात वसली आहे आपल्या सगळ्यांची आराध्य देवी, आपली ग्रामदैवत श्री देवी हेदुबाई. शेकडो वर्षापासून गावकऱ्यांची श्रद्धा आणि भक्ती देवीच्या चरणी अर्पण होते. दरवर्षीप्रमाणे यंदा सुरू होत आहे अखंड हरिनाम सप्ताह. पंधरा नोव्हेंबर पासून सात दिवस अखंड हरिनाम आणि भक्तीचा उत्सव सुरू होईल. गावातील प्रत्येक कुटुंब, प्रत्येक भक्त या मनापासून सहभागी होतो. या सप्ताहात दिवस रात्र हरिनामाचा गजर धुमधुमत असतो. हे फक्त धार्मिक सोहळा नाही, हा श्रद्धा, संस्कृती आणि एकतेचा संगम आहे. हेदुबाईच्या मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाला शांती, समाधान आणि नवीन ऊर्जा मिळते. या सप्ताहात गावभर भक्तीचे वातावरण असते. या पवित्र हरिनाम सप्ताहात तुम्हीही सहभागी व्हा, देवीचे दर्शन घ्या, भक्तीत मन रमवा आणि हेदुबाई मातेच्या कृपेने आपल्या जीवनात आनंद आणि शांती आणा.